पहिल्यांदा रिस्टोर करण्याच्या दृष्टिकोनातून हे पंचनामे आपले जवळजवळ 100% आता पूर्ण झाले. म्हणजे विठ्ठलनगर, निंबजनगर, एकतानगरी, त्याच्यानंतर पाटील इस्टेट, मी ह्या सगळ्या 14 ठिकाणी शनिवारी सगळीकडे राऊंड मारून त्या ठिकाणी पंचनामे आणि हे म्हणजे पाटील इस्टेटच्या 10च्या 10 झाला, त्याच्यानंतर शांतीनगर, इंदिरानगर, येरवडा आणि सगळे स्पॉट जे आहेत खलाशीवाडी वगैरे सगळ्याच ठिकाणी आपण त्या ठिकाणी जे आहे की जेटिंग मशीन, टँकर आणि तेही केलेलं आहे. त्याच्यानंतर सगळीकडे जे आहे की औषधाची फवारणी त्या ठिकाणी आपण केलेली आहे. आता याच्यामध्ये जे आहे की आणि पाण्याचे टँकरसुद्धा तपोधामला आपण 8 टँकर दिले, सिंहगड एकता नगरीमध्ये 34 टँकर दिले, येरवडा विश्रांतवाडीला 5 टँकर दिले, रजपूत वीट भट्टीला 4 टँकर दिले आणि शिवाजीनगर आणि याच्यामध्ये 17 आपण तिथे दिले.